अन्न हे पूर्ण ब्रह्म. आपल्याकडे घराघरात एक गोष्ट आवर्जून केली जाते आणि ती म्हणजे अन्नाची नासाडी न होऊ देणं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे उरलेल्या भातापासून तयार केलेला चविष्ट असा फोडणीचा भात. हा भात प्रत्येकाला आवडतो आणि पटकन संपतो देखील. कमीत कमी साहित्यात वापरून केलेला हा फोडणीचा भात नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय होऊ शकतो. चला तर मग बघूया ह्या उरलेल्या भातापासून मऊ मोकळा असा फोडणीचा भात कसा करायचा ते. त्यासाठी लागणारं साहित्य, हा उरलेला भात, बारीक चिरून घेतलेला एक कांदा, मीठ चवीनुसार, लाल सुक्या मिरच्या, साधारण तासभर भिजवून घेतलेली चण्याची डाळ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तुम्ही लाल सुक्या मिरच्यांच्या ऐवजी हिरव्या मिरच्यांचाही वापर करू शकता. आता आपण ह्याची कृती पाहूया. सर्वात प्रथम हा जो भात आहे तो मोकळा करून घेऊया. फोचा भा, थोडक्यात फोडणीचा भात. हल्लीच्या भाषेत सांगायचं झालं तर शिळ्या पदार्थाचा मेकओव्हरच. आता आपण ह्या भातात चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ते छान मिक्स करून घेऊया. आता आपण कढईत तेल तापत ठेवूया. तेल छान तापलं की त्यात आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की त्यात आपण जिरं घालूया. तेही छान फुललं की त्यात हिंग घालून घेऊया. किंचितशी हळद आणि लाल सुक्या मिरच्या घालूया. या फोडणीवर छानपैकी खमंग असा आपण कांदा परतून घेऊया. फोडणीचा भात हा कांदे पोह्यांसारखा लागतो. भात न आवडणारी मंडळीसुद्धा हा भात आवडीने खातात. आता आपला कांदा छान परतून झालेला आहे. आपण त्यात भिजवलेली चणा डाळ घालून घेऊया.
जर का तुम्हाला चणा डाळ आवडत नसेल तर तुम्ही त्यात शेंगदाण्यांचाही वापर करू शकता. जशी आपण चणा डाळ भिजवून घेतली त्याचप्रमाणे आपण शेंगदाणेही भिजवून घेऊन त्यात घालू शकतो. आता आपला डाळ कांदा छान परतून झाला आहे. आपण मीठ घालून घेतलेला हा मोकळा करून घेतलेला भात त्या फोडणीवरती घालून घेऊया आणि परत एकदा हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. तसा आपला हा भात शिजलेलाच आहे, तरी पण आपण त्याला एक वाफ काढून घेऊया. झटपट होणारी अशी ही चविष्ट रेसिपी आहे. बघा ना, आयुष्य हे भातासारखेच आहे. कणाकणांनी बनलेलं, अनेक क्षण, अनेक प्रसंग, त्यांना जेव्हा आठवणींची, सुखदुःखांची चुरचुरीत फोडणी बसते ना, तेव्हाच तर आयुष्य बनते अगदी चमचमीत, चटपटीत, अगदी या फोडणीच्या भातासारखं, बरोबर ना? तर छानपैकी असं कोथिंबीर घालून गार्निश केलेला हा फोडणीचा भात नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.